उपवासाचा असा चिवडा ज्यामध्ये अजिबात बटाटा वापरलेला नाही, यूट्यूबवर शोधूनही सापडणार नाही अशी रेसिपी. आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल, अगदी खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो. महिनाभर टिकणारा, बनवायला अगदी सोपा, मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट असा स्नॅक्सचा पदार्थ उपवासाचा चिवडा. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. त्यासाठी लागणार आहे राजगिऱ्याचं पीठ, विकतचं असो किंवा घरी दळलेलं असेल तरीही चालेल. तर राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे दोनशे ग्राम. कपाने मोजून घेतलं यासाठी कारण त्यामध्ये जे पाणी घालणार आहोत त्याचं प्रमाण योग्य व्हावं. दोन कप घेतलं आहे राजगिऱ्याचं पीठ. याशिवाय वेगळं असं कोणतंही पीठ यामध्ये घालायचं नाही. पाव चमचा लाल तिखट घालायचं, फक्त लाल मिरची पावडर आहे. पाव चमचा मीठ घालून घेतलं की दोन चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन या पिठावर घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मोहन यासाठी घालायचं कारण आपण शेव बनवणार आहोत, ती छान कुरकुरीत व्हावी यासाठीच त्यामध्ये दोन चमचे तेलाचं मोहन घालून हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं मोहन पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. आता यामध्ये साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ अजिबात वापरलेलं नाही. पाणी घेतलं आहे पाऊण कप. थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवायची आहे. खूप पातळही नाही किंवा खूप घट्टसर नाही, थोडीशी मऊसूत अशी ही कणिक हवी. पुरी बनवण्यासाठी आपण जसं पीठ भिजवतो तसंच भिजवून घ्यायचं. तर संपूर्ण पाऊण कप पाणी यासाठी लागलं. तुम्हाला ते थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आणि वाटलं की पीठ खूप घट्टसर आहे तर पुन्हा त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून पुन्हा हे छान मऊसूत भिजवून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटं पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं मळलं जातं तेवढं ते मऊ होतं, वेगळं असं पाणी घालण्याची गरज पडत नाही. एक चमचा तेल घालून पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटं चांगलं मळून घेतलं की तयार आहे आपलं राजगिऱ्याचं हे पीठ. आणि बघाल तर इतपत घट्टसर आहे, खूप जास्त पातळ किंवा यापेक्षा घट्टसर कणिक भिजवायची नाही. पीठ वेगळं असं ठेवण्याची गरज पडत नाही, लगेचच याची शेव बनवायची आहे. तर शेवेसाठी साचा घेऊन त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. शेव किती बारीक किंवा जाड हवी त्यानुसार साच्यामध्ये वेगवेगळ्या रिंग्स येतात, ती वापरून शेव बनवू शकता. आता लगेचच ही कणिक साच्यामध्ये घालून घ्यायची आणि शेव तळून घ्यायची आहे, पण त्याआधी तेल गरम होण्यासाठी ठेवायचं, कारण शेव तळताना तेल चांगलं गरम हवं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतरच शेव तळून घ्यायची. अगदी कोमट तेलामध्ये शेव तळू नका, ती व्यवस्थित तळली जाणार नाही आणि थंड झाल्यानंतर नरम होते. त्यासाठीच तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग यामध्ये शेव तळून घ्यायची, म्हणजे शेव छान अशी कुरकुरीत तळली जाते. शेव तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवा, मोठ्या आचेवर ठेवू नका, नाहीतर शेवेचा रंगही बदलतो आणि ती आतून कच्ची राहते. चार ते पाच मिनिटं मस्त अशी शेव तळून घ्यायची. तेलावरचे हे बुडबुडे कमी झाले म्हणजे शेव आतपर्यंत व्यवस्थित तळली गेली आहे. काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळ्या पिठाची शेव बनवायची आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही शेव तयार होते.
तेलावरचे हे बुडबुडे कमी झाले म्हणजे शेव आतपर्यंत व्यवस्थित तळली गेली आहे. सगळी शेव बनवून घेतली आणि बघाल तर बघता क्षणी खावीशी वाटेल आणि कुणीही म्हणणार नाही की ही शेव उपवासासाठी बनवलेली आहे. खमंग कुरकुरीत अशी शेव तयार झाली. पाव कप घेतले आहे शेंगदाणे, तेही तळून घ्यायचे. तेल चांगलं गरम आहे, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये शेंगदाणे छान तळले जातात. सोनेरी रंगावर तळून घ्यायचे, खूप जास्त लालसर करायची नाही, ते खाताना चांगले लागत नाही. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये शेंगदाणे छान तळून घेतले. आता हा चिवडा थोडासा तिखट चटपटीत व्हावा म्हणून त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घाला किंवा अशा उभ्या चिरून घातल्या तरी चालेल, पण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानंही तळून घ्यायची. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल तरच वापरा, नाही वापरला तरीही चालेल. तर मिरची आणि कढीपत्ता तेलावर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. आता आपण यामध्ये उन्हाळी वाळवणीमध्ये जे काही पदार्थ बनवतो, साबुदाण्याचे पापड, बटाट्याचे पापड, तर हे आहे साबुदाण्याचे रिंग्स जे उन्हाळी वाळवणीमध्ये आपण बनवले होते, याची रेसिपी देखील चॅनलवर आहे. तर हेही तळून घेतले, कारण चिवडा थोडासा चटपटीत व्हावा यासाठी मी यामध्ये हे रिंग्स वापरले. तुमच्याकडे असतील तर वापरा किंवा साबुदाण्याचा पापड तळून तोही वापरू शकता. सगळी पूर्वतयारी करून झाल्यानंतर लगेचच चिवडा बनवायला घेऊ. तर हाताने शेव बारीक करून घ्यायची. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, अगदी कुरकुरीत ही शेव तयार होते. बनवायला अगदी सोपी आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये उपवासासाठी चिवडा बनवू शकता. जो चिवडा तुम्ही नऊ दिवसच नाही तर अगदी महिनाभर खाऊ शकता. तर ही शेव अगदी बारीक करून घेतली आणि त्यानंतर आपण जे काही पदार्थ तळून घेतले ते सगळे पदार्थ या शेवेमध्ये घालायचे आहे. साबुदाण्याचे रिंग्स ते देखील हाताने बारीक करून मग चिवड्यामध्ये घालायचे. उपवास म्हटला की साबुदाण्याचा चिवडा आणि बटाट्याचा चिवडा याशिवाय दुसरा पर्यायच नसतो, पण असा हा वेगळ्या चवीचा चिवडा जरूर ट्राय करा. आता तळलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ताही यामध्येच घालायचा आहे, पण कढीपत्ता हाताने थोडासा कुस्करून मग त्यामध्ये घालून घेऊ. आता सगळ्यात शेवटी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, अगदी पाव चमचा घातला आहे मीठ आणि परत एकदा पाव चमचा यामध्ये लाल तिखट घालून घेऊ. ही फक्त लाल मिरचीची पावडर आहे, यामध्ये वेगळे मसाले वापरलेले नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये दोन मोठे चमचे पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर घातल्यामुळे चिवडा छान असा तिखट गोड चवीचा होतो, खायला अप्रतिम लागतो, बनवायला तर खरंच खूप सोपा आहे. उपवासाला बटाटा आणि साबुदाण्याचा चिवडा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर वेगळ्या चवीचा अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा हा चिवडा जरूर ट्राय करा. बघता क्षणी खावासा वाटेल असा हा उपवासाचा चिवडा यूट्यूबवर शोधून सापडणार नाही. ही रेसिपी या नवरात्रीमध्ये जरूर ट्राय करा. नऊ दिवसच नाही अगदी महिनाभर तुम्ही हा उपवासाचा चिवडा खाऊ शकता. बनवायला अगदी सोपा आहे. बटाटा न वापरता उपवासाचा चिवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.